जे कोणी जॉईन झाले त्या सगळ्यांना नमस्कार. हाँ, बोलना है मुझे. 2 मिनट रुकिए ज़रा सा, थोड़ा फार जो कुछ भी लोग है वो जुड़ने दीजिए. तर आजचा हा आपला लाईव्ह हा खास असणार आहे. जे जर का माझा अगोदरचा आलेला व्हिडिओ जर का तुम्ही पाहिला असेल माझ्या चॅनलवरती, तर त्यांना माहीत आहे की मी आज लाईव्ह काय येणार होते ते. सगळ्यांना हाय. तर आज 11 मार्च, जे कोणी स्वामी, आपले जे स्वामी महाराज आहेत त्यांची जी कोणी भक्ती करतात, तर त्यांच्यासाठी आज हा खास व्हिडिओ मी सॉरी लाईव्ह या ठिकाणी मी आलेली आहे, जेणेकरून 11 मार्च ते 31 मार्च आपल्याला त्यांची सेवा करायची आहे. खूप वेगवेगळ्या पद्धतीने या ठिकाणी सेवा केली जाते त्यांची.
तर बऱ्याच जणांना पारायण करणं, 21 दिवस पारायण करणं किंवा 21 दिवस वेगवेगळे म्हणजे अशी पूजा वगैरे मांडून पुस्तक वगैरे वाचणं शक्य होत नाही. तर अशासाठीच मी आज एक साधी सोपी जी आपली जुनी पद्धत होती, जी जुनी माणसं देखील ही जी सेवा आहे ते करायचे, तर तीच सेवा मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, ज्यांना कोणाला उपयोगी वगैरे पडेल. तर अशासाठीच मी आजचा हा लाईव्ह मी घेतलेला आहे. तर आशा आहे की तुम्हाला याचा उपयोग होईल. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही जर का माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी महाराजांच्या व्हिडिओबरोबर मी इतर गोष्टी देखील आपल्या चॅनलवरती या ठिकाणी अपलोड करत असते, तर नक्कीच त्याचा फायदा तुम्हाला होईल यासाठी मी प्रयत्न करेल आणि त्यासाठी तुम्ही देखील माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. मी माझा 2-3 दिवसाच्या पाठीमागे माझा बर्थडे होता. मनामध्ये इच्छा होती की 11 मार्चपासून तर आता मी पारायण वगैरे चालू करणार नव्हते, कारण आत्ताच माझे 11 गुरुवारचं उद्यापन झालं होतं आणि आता पुन्हा एकदा घरामध्ये पारायण वगैरे मांडायचं वगैरे तर ते तर शक्य नव्हतं. एखादी गोष्ट पुन्हा तीच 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 जर का करत गेलो तर घरातले देखील इरिटेड होतात. तर त्यासाठी मला यावेळेस पारायण वगैरे अखंड 21 दिवस वगैरे असं काही करायचं नव्हतं. पण मला त्यांची सेवा करायचं नाही असंही नव्हतं. त्यांची सेवा देखील मला करायची होती आणि त्याच्यासाठीच मी म्हटलं काय करता येईल आपल्याला जेणेकरून त्यांची सेवा वगैरे माझ्या हातून घडली जाईल. तर त्यासाठी मग मला एक गोष्ट आठवली आणि तीच गोष्ट मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे. ती गोष्ट माझ्या मनात आली होती आणि त्या गोष्टीविषयी ॲक्च्युली मी बऱ्याच ठिकाणी ऐकलं देखील होतं. पण ती गोष्ट मला कुठे मिळेल हे मला समजत नव्हतं आणि ती गोष्ट कोणती हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. बर्थडे होता म्हणून त्यासाठी आता बर्थडे आहे आपला, खूप स्पेशल असा दिवस आहे. म्हटलं की आपला जो दिवस असतो तो जो दिवस असतो तो नक्कीच आपले म्हणजे आपल्या ज्या देवावरती भक्ती आहे, विश्वास आहे, ते त्यांच्या दर्शनाने होत असते. तर माझी श्रद्धा ही माझ्या स्वामींवरती आहे. तर त्यासाठी मग मी आमच्या इथे शिवाईनगर आहे, त्या ठिकाणी स्वामींचा खूप मोठा मठ आहे. त्या ठिकाणी मी दर्शन घेण्यासाठी गेले होते. फक्त दर्शन घेण्यासाठी गेले होते. माझ्या मनात असं काहीच नव्हतं की मला तिथे गेल्यानंतर ती गोष्ट मला भेटेल. मेन मला माहीत पण नव्हतं की मी ज्या मठात गेले त्या ठिकाणी ती वस्तू मला भेटणार आहे किंवा त्या मठामध्ये ती गोष्ट आहे, हे मला माहीत पण नव्हतं. म्हणजे म्हणतात ना, आपण मनापासून जर प्रयत्न केला, मनापासून जर का आपण एखादी इच्छा स्वामींसमोर व्यक्त केली ना, फक्त मनात भाव पाहिजे, श्रद्धा पाहिजे, तर ती नक्कीच पूर्ण होते. आप कहाँ पर है? मैं घर पर हूँ. आवाज़ अच्छे से आ रही है ना मेरी? आवाज व्यवस्थित येतोय ना माझा?
प्लीज मला रिप्लाय द्या, कारण मी लाईव्ह जास्त नाही येत आणि आता हा जो लाईव्ह आहे तो मी दुसऱ्यांदा घेते. माझा जो पहिला लाईव्ह मी घेतला होता तो देखील खूप छान होता. खूप जणांनी त्या ठिकाणी भरपूर मला प्रतिसाद देखील दिला. तर मी आशा करते की तुम्ही देखील मला प्रतिसाद द्याल. त्याचप्रमाणे हा लाईव्ह जर का तुम्हाला कोणाशी शेअर करायचा असेल तर तो देखील करा, जेणेकरून इतरांना देखील त्याचा उपयोग होईल. तर अशा पद्धतीने मी आता सांगते मी तिथे गेल्यानंतर मला कोणती गोष्ट भेटली. प्लीज मला कॉमेंट करून सांगा माझा म्हणजे आवाज वगैरे व्यवस्थित येतोय का? प्लीज रिप्लाय द्या मला, म्हणजे मी सांगायला सुरुवात करते. येतोय का आवाज माझा नीट? सलमान अली, गणपत प्रजापती एवढेच दोन नावं मला दिसत आहेत. तर प्लीज मला रिप्लाय द्या. ओके, चला मी माहिती तर सांगते तुम्हाला तोपर्यंत. तर मी ज्यावेळेस त्या स्वामींच्या मठामध्ये गेले त्यावेळेस सहज तिथे व्हिडिओ काढत होते. त्या ठिकाणी बरीचशी पुस्तकं त्या ठिकाणी होती आणि त्याच्यामध्येच मला जे पाहिजे होतं ते मला मिळालं. ते म्हणजे हे दिसते का व्यवस्थित? उलटं दिसते का तुम्हाला? बहुतेक उलटं दिसत असेल. मी वाचून दाखवते काय ते. श्री स्वामी समर्थ अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज दत्तराज सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. हे काय माहिती? लिखित जप वही. हे काय आहे? लिखित जप वही आहे. आपण जे जप म्हणजे माळ जप करतो, जपमाळ करतो, ते हातामध्ये वगैरे घेऊन करतो, तर प्रत्येकाला ते शक्य नसतं किंवा पारायण करणं देखील आता काही जणांना शक्य असतं, काही जणांना नसतं. कोणी वर्किंग वुमन्स वगैरे असतात किंवा लेडीज असो किंवा पुरुष असो, तर प्रत्येकाला काही ना काहीतरी प्रॉब्लेम येत असतात. तर अशा वेळेस मग काय करायचं? आम्हाला स्वामींची सेवा तर करायची, पण कशी करू? तर त्यासाठीच आजचा हा आपला लाईव्ह आहे. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं ते सांगते. जर का तुमच्या घराशेजारी किंवा तिथे आसपास वगैरे जर का तुमच्या इथे स्वामींचा मठ असेल तर त्या ठिकाणी चौकशी करा की अशा स्वरूपाची वही तिथे भेटते का. लिखित जप वही म्हणतात तिला. ॲक्च्युली मी ह्या वहीबद्दल खूप ऐकून होते आणि ती फायनली मला भेटली. जर समजा ही वही नाही भेटली तर जप कसा करायचा? आपल्या घरातली सिंपल जी वही असते, नोटबुक असते, तिचा देखील तुम्ही वापर करू शकता. तर आता मला भेटले तर म्हटलं चला आजपासून मी स्वामींची ही सेवा करायला सुरुवात करते. तर त्यासाठीच आज मी हा लाईव्ह घेतला होता. तर ही कशा स्वरूपाची असते ते देखील मी तुम्हाला दाखवते आतमध्ये.
आतमध्ये अशा स्वरूपाची असते, अशा. इकडे एक कॉलम आहे आणि या साईडला एक कॉलम आहे, दिसतोय तुम्हाला? इथे एक आणि इथे एक, असे दोन कॉलम आहेत त्याच्यामध्ये. आणि त्याच्यामध्ये ना आपण ज्यावेळेस जप करतो ना तर त्याच्यावेळेस रेड कलरचा पेन, कोणता पेन वापरायचा? रेड कलरच्या शाईने. आता रेड कलरची शाई का वापरायची किंवा रेड कलरच का वापरायचा हे मी तुम्हाला सांगते. रेड कलर म्हणजेच लाल कलर. ॲक्च्युली माझ्या इथं गरम होते जरा, आता उन्हाळा वगैरे चालू होते आणि त्यात मी जरा फॅनच्या या साईडला बसले, त्यामुळे जरासं गरम होत आहे, पण असो. तर मी हे सांगते, आपण स्वामींचा जो जप करणार आहे त्या बाबतीत तुम्हाला माहिती सांगते की लाल शाईच का वापरायची. आपल्या सगळ्यांना माहिती आहे लाल कलर हे प्रेमाचं प्रतीक आहे, बरोबर? तर त्यासाठीच मी हा लाल कलर या ठिकाणी वापरणार आहे. म्हणजे मी म्हणजे मी नाही, आपण मठात जातो ना त्यावेळेस ते सांगतात की लाल कलरच्या शाईने त्या ठिकाणी तुम्ही स्वामींचा जप करा. तर अशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी ठरवायचं म्हणजे की मला आजच्या दिवशी 10, 11, 11 किमान 11 11 तरी तुम्ही त्या ठिकाणी 11 वेळा त्या ठिकाणी स्वामींचा जप करायचा. 11 म्हणजे किती? आता इथून लाईन सुरू झाली, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11, बस झालं. एवढं जरी तुम्हाला जमलं ना दिवसभरात तुमची कामे वगैरे करून तरी चालेल. 11 वेळा करा, 21 वेळा करा, तुम्हाला जसा वेळ भेटेल ना तसा करा, पण हा जप करा. आता लिखित स्वरूपातच का जप करायचा? माळ जप म्हणजे जपमाळ का नाही करायचा? जपमाळ देखील तुम्ही करू शकता, पण कधी कधी नाही जमत, तर त्यासाठी अशा पद्धतीची वही भेटते, लिखित जप वही. तर अशा पद्धतीची लिखित जप वही तुम्ही वापरू शकता किंवा साध्या वहीवरती देखील तुम्ही स्वामींचं जप त्या ठिकाणी करू शकता. आता तो जप किती करायचा, काय करायचा हे आपल्यावरती डिपेंड आहे. तर त्यासाठी मी ही लिखित जप वही आणलेली आहे आणि याच्यामध्ये मी जप करणार आहे संध्याकाळच्या टायमिंगला. तुम्ही तुमच्या वेळेनुसार करू शकता, संध्याकाळी किंवा सकाळी. तर अशा पद्धतीने तुम्ही हा जप करायचा आणि ही सेवा आपल्या स्वामींचरणी त्या ठिकाणी अर्पण करायची. आता हे जप झाल्यानंतर काय करायचं, या वहीचं काय करायचं किंवा आपल्या घरातली जी वही आहे त्याचं काय करायचं हे तुम्हाला मी सांगते. अशा पद्धतीने तुम्ही ज्यावेळेस शेवटच्या पानावरती येताना पूर्ण तुमचा जप वगैरे कंप्लीट होतो. आणि असं काही नाही आहे की आता 11 मार्च ते 31 मार्च या 21 दिवसामध्येच तुम्ही ही करू शकता, जप म्हणजे जप वगैरे करू शकता आणि ते त्या दिवसात तुम्हाला कंप्लीट करायचं असं काही नाही आहे. समजा चुकून कधी जर राहिलंच, असं आता कसं असतं ना, प्रत्येकाला प्रत्येकाची कामं असतात, तर तो नाही कधी कधी जमत. तर त्याच्यासाठी काय करायचं आहे तुम्हाला, जर का समजा 21 तारखेपर्यंत तुम्हाला नाही ते तुमच्याकडून पूर्ण झालं तर तुम्ही काय करायचं, त्याच्यानंतर देखील ती जो काही जप आहे ना तो तुम्ही पूर्ण करू शकता. तर अशा पद्धतीने हा लिखित स्वरूपाचा जप तुम्हाला त्या ठिकाणी करायचा आहे. आता या वहीचं काय करायचं हे मी तुम्हाला सांगते. जर का तुम्ही जवळच्या आसपासच्या मठातून जर काही वही घेऊन आला असाल तर त्या ठिकाणी तुम्ही ती त्यांना देऊ शकता किंवा घरामध्ये देखील आपल्या मंदिराजवळ ठेवू शकता. अजून एक गोष्ट सांगते. दुसरी गोष्ट म्हणजे म्हणतात ना, आपली भक्ती थोर असेल, आपली स्वामींच्यावरती असणारी श्रद्धा जर का थोर असेल आणि आपण मनापासून करत असेल तर नक्कीच स्वामी महाराजांचं बोलवणं आपल्याला जर का आलं अक्कलकोटला तर त्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी ही वही तुम्हाला त्या ठिकाणी द्यायची. आता ही वही त्या ठिकाणी दिल्यानंतर ते काय करतात हे सांगते. त्या ठिकाणी प्रसादाचं वाटप असतं ना, तर त्याच्यासाठी आपल्या ह्या पानांचा त्या ठिकाणी वापर केला जातो प्रसाद देण्यासाठी, विभूती वगैरे, तर त्यासाठी याचा वापर केला जातो. तर नक्कीच तुम्ही अशा प्रकारची तुम्हाला जर का वही भेटली तर ती तुम्ही घेऊन या किंवा घरातली वही वापरली तरीही चालेल. आता लिखित स्वरूपाचा जप केल्यामुळे काय होतं ते सांगते. तन मन धन सगळं एकाग्र होऊन आपण त्या ठिकाणी स्वामींचा जप त्या ठिकाणी आपण करत असतो. डोकं, मन आणि हात सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी काय असतात, व्यस्त असतात. त्यामुळे आपलं लक्ष देखील पूर्णपणे त्याच्यामध्ये उतरलेलं असतं आणि म्हणूनच आपण लिखित स्वरूपाचा जप करण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर ही एक छोटीशी सेवा होती जी मला तुम्हाला सांगायची होती. आता ज्यांना कोणाला ही जर नसेल करायची सेवा तर त्यांनी कोणती सेवा करायची? आपले गुरुचरित्र सारामृत आहे, तर त्याचा रोज एक 3 अध्याय जरी वाचले ना तरी देखील चालू शकतं. दुसरी गोष्ट, पारायण करायचं असेल तर पारायण देखील तुम्ही करू शकता किंवा या सगळ्या गोष्टी तुम्हाला जमत नसतील तर 11 माळी जपमाळ करू शकता. किती माळी? 11 माळी. त्याच्यानंतर तुम्ही अजून काय करू शकता, तर हां, एवढ्या तुम्ही सेवा नक्कीच करू शकता. आणि ज्यावेळेस तुम्ही पारायण कराल किंवा गुरुचरित्र सारामृत कराल त्यावेळेस आणखी गोष्टी सांगते मी तुम्हाला, जे बऱ्याच ठिकाणी सांगितली जात नाही. ॲक्च्युली मी मठात गेले होते त्यावेळेस मला ही गोष्ट माहीत झाली की आपण ज्यावेळेस पारायण करतो, गुरुचरित्र पारायण किंवा सारामृत वगैरे वाचन करतो, पठण करतो, त्यावेळेस आपण तारक मंत्र वगैरे बोलतो. असे बरेच त्याचे ॲक्च्युली सेवा आहेत. पण त्यापैकी सगळ्यात महत्त्वाची सेवा, आपण जी काही पूजा वगैरे मांडतो ना, तर त्याचं फळ कधी मिळतं तुम्हाला माहिती आहे. आपण पूजा वगैरे करतो ठीक आहे, पण त्याच्या अगोदर आपण तारक मंत्र तर बोलतोच किंवा जपमाळ देखील करतो, पण त्या अगोदर तुम्हाला गायत्री मंत्र बोलायचे एक माळ. त्या ठिकाणी काय बोलायचं आहे, गायत्री मंत्र बोलायचे. हे मला देखील माहीत नव्हतं. मी फक्त तारक मंत्र वगैरे बोलायचे, जपमाळ वगैरे करायची आणि माझ्या सेवेला मी सुरुवात करायची अध्याय वाचन वगैरे करण्यासाठी.
तर अशा प्रकारे मी ती सेवा करायची. पण मला जसं माहीत झालं आहे की गायत्री मंत्रानेच त्या सेवेला खरं अर्थ येतो, तर तेव्हापासून मी गायत्री मंत्र एक माळ म्हणते, त्याच्यानंतर मी जपमाळ 11 माळी जपमाळ करते आणि मग मी त्या ठिकाणी अध्याय पठण करायला घेते. अशा पद्धतीने मी स्वामींची सेवा करते. तर हीच मला थोडीशी माहिती तुम्हाला त्या ठिकाणी सांगायची होती. स्वामींच्या मठामध्ये इथं आमच्या इथे शिवाजीनगरला स्वामींचा मठ आहे, त्या ठिकाणी मी गेले होते. तर हा चमत्कार घडला आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी स्वामींच्या मठामध्ये त्या ठिकाणी गेलेले ना, त्यास माझ्या डोक्यात असं काहीच नव्हतं ह्या वहीविषयी. अगोदरच फक्त विचार केला होता की ही वही मला कुठे भेटू शकेल म्हणून, एवढाच मी विचार केला होता. ज्यावेळेस मी त्या मठामध्ये गेले होते त्यावेळेस माझ्या डोक्यात काहीच नव्हतं असं, फक्त मला स्वामींचं दर्शन घ्यायचं होतं, का तर त्या दिवशी माझा बर्थडे होता एवढंच. पण त्या ठिकाणी मी व्हिडिओ काढायला गेले आणि त्या ठिकाणी मला ही वही भेटली. तर मग हा माझ्यासाठी खरंच चमत्कारच आहे, कारण मी खूप वेळा त्या ठिकाणी गेले पण मला ह्या वहीचं दर्शन झालं नव्हतं. म्हणून म्हटलं मी की खरंच आपल्या मनापासून इच्छा असेल, श्रद्धा असेल तर ती गोष्ट आपल्याला नक्कीच भेटते. हेच मला स्वामींनी यावेळेस देखील दाखवून दिलं. आता स्वामींची सेवा ही मी पहिल्यापासून करत नाही आहे. मी गेले 3 ते 4 वर्ष झाले स्वामी सेवा करते. तर ही स्वामी सेवा मी का करायला लागली किंवा पहिल्यापासूनच मी स्वामींना मानत होते का, या सगळ्या गोष्टींचं उत्तर मी एका व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. तर नक्कीच माझ्या चॅनलवरती जाऊन मी या स्वामी सेवेत कसे आले, असं काहीतरी घडलं म्हणून मी या स्वामी सेवेत आले, मग नेमकं काय घडलं हेच मी त्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. म्हणजे माझा पूर्ण प्रवास मी त्या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे, म्हणजे तुम्हाला सांगितलेलं आहे. तर नक्कीच तुम्हाला आवडलं तर नक्कीच माझ्या चॅनलला त्या ठिकाणी व्हिजिट करा, भेट द्या. आणि खूप वेगवेगळे असे व्हिडिओज मी आपल्या चॅनलवरती त्या ठिकाणी टाकत असते, तर त्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलचं नाव आहे housewifeshona. तर नक्कीच तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आत्ता तुम्ही माझ्या चॅनलला भेट दिली त्याबद्दल देखील तुम्हा सर्वांचं खूप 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 आभार. आता जे जे कोणी माझ्या या लाईव्हला जॉईन झाले असतील त्यांना देखील पुन्हा एकदा सांगते, जर का तुम्ही स्वामी भक्त असाल तर त्यांच्यासाठी मी एक छोटीशी स्वामी सेवा घेऊन आलेली आहे, ती म्हणजे लिखित जप वही. तर नक्कीच तुमची इच्छा असेल तर अशा प्रकारची तुम्हाला जर का बुक वही तुम्हाला जर का स्वामींच्या मठामध्ये भेटली तर नक्की घेऊन या. आणि त्या ठिकाणी आपल्या लाल कलरची जी शाई असते, जो पेन असतो ना, तर त्या ठिकाणी तुम्ही हा जपनाम करायला सुरुवात करा. मेन म्हणजे विश्वासाने आणि पूर्ण श्रद्धेने भक्तीने त्या ठिकाणी सेवा करा. उगीच कोणीतरी सांगितले म्हणून अजिबात करू नका. तुमची इच्छा असेल तरच करा. जसं की माझी इच्छा आहे तर मी नक्की संध्याकाळी आता हे लिहायला बसणार आहे, कारण मी खूप खुश आहे, कारण मला ही वही भेटली. मी ॲक्च्युली ना घरातल्याच नोटबुकवरती करणार होते जर का मला ही वही नसती भेटली तर.
तर खरंच खूप छान वाटलं मला वही भेटली म्हणून. तर आजचा तुम्हाला हा लाईव्ह कसा वाटला माझा? साधा साधा आहे म्हणजे सगळं. पण अपेक्षा करते की तुम्हाला माझा हा लाईव्ह आवडला असेल. नक्कीच माझ्या चॅनलला भेट द्या आणि स्वामींची सेवा करत राहा. खरंच खूप मनाला शांती भेटते आणि खूप छान, खरंच खरंच खूप छान वाटतं. मला अनुभव आलेला आहे. खूप साऱ्या गोष्टी मी त्या एका व्हिडिओमध्ये शेअर केल्या, तर नक्कीच तो व्हिडिओ जाऊन तुम्ही पहा. खूप छान वाटतं स्वामींची सेवा करून. तर चला पुन्हा भेटूयात आपण नवीन एका व्हिडिओमध्ये. पुन्हा एकदा कधीतरी लाईव्ह वगैरे येऊयात. आणि एक लाईक करायला प्लीज विसरू नका माझ्या व्हिडिओला, माझ्या लाईव्हला. तर नक्कीच जाता जाता तुम्ही त्या ठिकाणी लाईक वगैरे करा, शेअर करा, जेणेकरून ही माहिती दुसऱ्यांपर्यंत पोहोचली जाईल. सेवा करा आणि सेवेकरी व्हा असं आपल्या स्वामी महाराजांचंच वाक्य आहे. तर नक्कीच मी आशा करते की तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.